आपण पाहत आहात लक्षवेध न्यूज नेटवर्क. अचूक वेळ, अचूक बातमी.
शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, क्रांतीज्योती महात्मा ज्योतिराव फुलेंचा, राष्ट्रसंत बसवेश्वरांचा, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा. आज मोहोळ तालुका संविधान सन्मान समिती आणि सकल मराठा समाज ह्या दोघांनी एकत्रित येऊन आज आमचे बंधू सोमनाथ सूर्यवंशी यांच्यावर ज्या अमानुषपणे मारहाण झाली आणि त्या मारहाणीमध्ये त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला आणि त्याचबरोबर आमचे दुसरे बंधू या जिल्ह्याचे पुत्र, भूमिपुत्र, बार्शीचे मूळचे संतोष देशमुख यांच्यावरही त्या ठिकाणी अमानुषपणे मारहाण झाली आणि त्यांचाही त्या ठिकाणी त्यामध्ये मृत्यू झाला. खरं तर तुम्हाला वाटत असेल की ही मारहाण म्हणजे काठीनं त्या संतोष देशमुख आणि सोमनाथ सूर्यवंशी यांच्या पाठीवरची, अंगावरची मारहाण आहे, पण ह्या भ्रमात राहू नका. सोमनाथ सूर्यवंशी आणि संतोष देशमुख यांच्या पाठीवर, अंगावर, मांडीवर पडलेली प्रत्येक काठी ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घालून दिलेल्या तुमच्या माझ्या संविधानिक अधिकारावर घातलेली काठी आहे. त्यामुळे तुम्हाला आम्हाला एकत्र यावं लागणार आहे, लढावं लागणार आहे आणि जोपर्यंत अंगात रक्त आहे तोपर्यंत त्या ठिकाणी संघर्ष करावा लागणार आहे. आज जे काही अमित शहांनी वक्तव्य केलं, त्यांनी वक्तव्य तसं काय केलं मला माहित नाही. त्यांचं असं म्हणणं आहे की आंबेडकर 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 असं नाव घेऊ नका, तुम्ही इतक्या वेळ देवाचं नाव घेतलं असतं तर स्वर्गप्राप्ती झाली असती. या भारतामध्ये स्वातंत्र्याच्या पूर्वी आमची जी काही सगळी बहुजन मंडळी होती ती सगळी बहुजन मंडळी ही नरक यातनाच भोगत होती आणि ज्या वेळेस या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाच्या माध्यमातून या देशामध्ये लोकशाही आली त्याच वेळेस या देशामध्ये स्वर्ग आला. तुम्ही आम्ही आज या स्वर्गामध्ये राहतोय, या संविधानामध्ये राहतोय, आपल्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे.
छत्रपती शिवाजी महाराज या लोकशाही देशाचे प्रेरणा स्रोत आहेत, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या लोकशाही देशाचा आधारस्तंभ आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घालून दिलेलं संविधान ह्या देशाचं आधारस्तंभ आहे. आणि अशा आधारस्तंभ असणाऱ्या या प्रत्येक पिलरवर, प्रत्येक त्या ठिकाणी मजबूत किल्ल्यावर तुम्ही जर अशा प्रकारे हल्ला करणार येणार असाल तर तुम्हाला भगवा वादळ आणि निळं वादळ तुम्हाला त्या ठिकाणी तुमची जागा दाखवून दिल्याशिवाय शांत बसणारा हा तुम्हाला आजच्या ह्याच्यातनं इशारा आहे. आज आम्ही नव्यानं सुद्धा एक घोषणा चालू केली आहे. आमची आधीची घोषणा होतीच, एक मराठा लाख मराठा, पण आज एक मराठा लाख मराठा सोबत एक भीम लाख भीम जय भीम अशी घोषणा त्या ठिकाणी सुरू केली आहे. मी तुम्हा सगळ्यांना विनंती करतो, जास्त बोलण्याची ही वेळ नाही. आमच्यातले काही बंधू मगाशी म्हणले की आम्हाला तलवारी हातात घ्याव्या लागतील. आमच्या बंधूंचं म्हणणं तुम्ही लक्षात घ्या. आमच्या बंधूंचं म्हणणं आहे की ज्या ज्या वेळेस तुम्ही आमच्यावर हल्ला कराल त्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आमच्या हातामध्ये जे संविधान दिलंय आणि ज्या संविधानाच्या माध्यमातून आम्हाला अधिकार दिलेत त्या अधिकाराचं रक्षण करण्यासाठी या पेनरूपी कलमरूपी तलवार हातात घ्यावी लागेल आणि आम्हाला लढावी लागेल, हे आवाहन त्यांनी केलंय. एवढं लक्षात ठेवा. आणि पुन्हा एकदा सांगतो, हा झालेला अन्याय आज नंबर संतोष सूर्य संतोष देशमुख आणि सोमनाथ सूर्यवंशी यांच्यावरचा होता. कदाचित उद्या त्या ठिकाणी विनोद कांबळे असतील, त्या ठिकाणी श्रीरंग लाळे असतील किंवा भाई असतील. एक लक्षात घ्या, एकत्र येऊन लढणं गरजेचं आहे. आपल्यातले एकजुटीनं, एक मुठीनं आणि एक त्या ठिकाणी नेतृत्वानं आणि एक दिशादर्शक त्या ठिकाणी संघर्षानं उभं राहणं गरजेचं आहे. आणि ते उभं राहण्यासाठी आपण वेळोवेळी एकत्र याल अशी अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं लक्षात ठेवायचं आहे, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. आपण शिकलो आहोत. सो सोमनाथ सूर्यवंशी कायद्याचं शिक्षण घेत होते, ही अडचण आहे. सोमनाथ सूर्यवंशीची दुसरी अडचण नाही, कायद्याचं शिक्षण घेतल्यानंतर उद्या ते सत्तेत येतील आणि पुन्हा ते सत्तेत आल्यानंतर मलाच व्हायचं आहे, मीच येणार मीच येणार म्हणणाऱ्यांना संधी मिळणार नाही, म्हणूनच हा सगळा अट्टहास आहे. लक्षात घ्या. त्याच्यामुळं शिका, संघटित व्हा, संघर्ष करा आणि त्याच देशानं पुन्हा एकदा उभं राहा ज्या देशानं छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची स्थापना केली होती आणि त्याच देशानं पुन्हा एकदा या संविधानिक भारतामध्ये पुन्हा एकदा आपल्याला स्वराज्य आणायचं आहे. त्यासाठी अन्यायाच्या विरोधात आपल्याला पेटून उठायचं आहे. आपण सगळी याल अशी अपेक्षा व्यक्त करतो. जय शिवराय, जय भीम.
आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.